मनीषा विद्यालय येथे शिक्षक दिनानिमित्त राहुल साळवी यांचा वाढदिवस व शिक्षक दिन साजरा करण्यात आला. पाच सप्टेंबर अर्थातच शिक्षक दिन. या शिक्षण दिनाचं औचित्य साधून तसेच राहुल साळवी यांचा वाढदिवस येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रमांच्या वेळी मनीषा शिक्षण संस्थेतील सर्व विभागातील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील तसेच परिसरातील विविध भागातील नागरिक वाढदिवसाला शुभेच्छा देण्याकरिता मोठ्या संख्येने ते उपस्थित झाले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राहुलजी यांनी भाषणात आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच आज उपस्थित असलेले शिक्षक दिनानिमित्त उपस्थित शिक्षकांना शुभेच्छा देखील दिल्या. ज्ञानदान महान कार्य आहे, ते शिक्षक करत असतात. त्यांनी आपल्या भाषणात त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व प्राचार्य व मुख्याध्यापकांना सांगितलं की जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरीब असतील अशा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च मी स्वतः करेन, असं आश्वासन त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिलं. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे आभार मानले.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो
Happy birthday to you.
आहा।
Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं।
अ, सर्वप्रथम तर आज वाढदिवस निमित्त आणि श- शिक्षक दिन देखील आहे. तर मनीषा एज्युकेशन ट्रस्टमध्ये आज खूप उत्साहात माझा वाढदिवस साजरा केलेला आहे. सर्व शिक्षकांना सर्वप्रथम अ, शुभेच्छा देतो आणि इतक्या उत्साहात साजरं केलं का ह्या दिवशी मी एक संकल्पना केलेली होती, माझ्या मनात आली होती की अ, काही गरजू विद्यार्थी आहेत त्यांना ग्रॅज्युएशनपर्यंतचं दत्तक घेण्याचं जे काम आहे ते सुरू केलेलं आहे आम्ही. ह्या वाढदिवसानिमित्त काही अ, जे गरजू विद्यार्थी असतील, ज्यांना फायनान्शियली वीक असतील किंवा ज्यांचे शिक्षणाची आवड आहे पण त्यांच्याकडे अ, काही खर्चाला अ, किंवा पुस्तकांना पैसे नसतात किंवा फीज भरायला पैसे नसतात, अशा असे काही विद्यार्थी आहेत त्यांना मी स्वतः खर्च करून त्यांना ग्रॅज्युएशनपर्यंतचं पूर्णपणे खर्च मी स्वतः करायची संकल्पना घेतली. अ, शाळेचा भार सध्यांतरी मी दोन हजार अठरापासून घेतलं असेल असं म्हणेन आणि त्यानंतरच असं एक वेगळ्या प्रकारचं मला मॉडर्नायझेशन पाहिजे होतं शाळेमध्ये, कारण का ट्रेडिशनल वे चेंज करून एक नवीन पद्धतीचं शिक्षण कसं उपलब्ध करता येईल आपल्या इकडच्या लोकांना आणि कमीत कमी अ, अ, ह्याच्यात फीजमध्ये किती चांगली फॅसिलिटीज आम्ही देऊ शकतो. आता आज आपण आजकालच्या काळात बघतो का C B S E, I C S E हे मोठे मोठे शाळा आहेत जिकडे जिकडे अनेक प्रकारचे फॅसिलिटीज दिले जातात, पण तशा त्याच फॅसिलिटीज जे आपले गरजू विद्यार्थी असतील, गरीब विद्यार्थ्यांना भेटत नाहीयेत, तर त्या फॅसिलिटीज कसे प्रोव्हाइड करायचं हे मनीषा एज्युकेशन ट्रस्ट मार्फत मी केलेलं आहे. अ, ते जरा आता असं होतं का तिकडे कुठे आक्रमकता दाखवावी लागते तर कुठे सौम्यपणा दाखवावं लागतं, तर दोन्हीचे एक बॅलन्स मेंटेन करावं लागतं. ते दोन्ही प्रभाग अ, हे राजाराम साळवी साहेबांनी मला नेहमी शिकवलेलं आहे, तसं ते कसं मेंटेन करायचं आणि ते मी नक्कीच पार पाडलं. अ, खूप अ, भावूक वाटलं सर्वप्रथम का जे शिक्षकांनी मला शिकवलेलं आहे त्या शिक्षकांनीच माझं सत्कार स्वागत केलेलं आहे, तर थोडंसं भावूकपणा वाटलं, पण फार छान वाटलं मला का त्यांनी एवढं उत्साहात केलं व एवढं छान अरेंजमेंट केलेलं होतं जे मी कधी एक्सपेक्ट पण नव्हतं केलेलं. एवढं खूप खूप बरं वाटलं मला.